नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. आजकाल वाढत्या किमतींमुळे घरातील प्रत्येकजण काही ना काही करत असतो, पण घर बांधले जात नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे असे म्हणता येईल. त्यामुळे ही संधी सोडू नका. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमचे वय 18 ते 45 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 4-5 के पर्यंत आनंदाने कमवू शकता. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. या नोकरीसाठी प्रौढ, महिला आणि पुरुष अर्ज करू शकतात. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 4 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. ज्या स्त्रिया घरी राहतात ते मुलांची काळजी घेत असतानाही हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या नोकरीत तुम्हाला गव्हाचे पीठ, ब्रेड आणि विविध प्रकारची बिस्किटे पॅक करावी लागतात. कंपनी हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवेल. तुम्हाला हे एका पद्धतीने पॅकेज करावे लागेल. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील.
तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code 1166. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code 1166. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तुम्ही हा video पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा.